पतसंस्था कामकाजाचा विषय हा कॉलेजच्या अभ्यासक्रमात समाविष्ट करावा, अशी मागणी सोलापूर जिल्हा सहकारी पतसंस्था फेडरेशनचे उपाध्यक्ष श्रीशैल बनशेट्टी यांनी केली आहे.
सोलापूर जिल्हा उपनिबंधक कार्यालय आणि सोलापूर जिल्हा सहकारी पतसंस्था फेडरेशन यांच्या संयुक्त विद्यमाने पतसंस्थेच्या कर्मचाऱ्यांसाठी प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी फेडरेशनचे उपाध्यक्ष श्रीशैल बनशेट्टी बोलत होते. यावेळी व्यासपीठावर जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड, माजी महापौर शोभा बनशेट्टी, सोलापूर जिल्हा सहकारी पतसंस्था फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष दिलीप पतंगे, प्रकाश जाधव, सचिव मल्लिकार्जुन केंदुळे, माजी नगरसेविका रोहिणी तडवळकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पुढं बोलताना फेडरेशनचे उपाध्यक्ष श्रीशैल बनशेट्टी म्हणाले की पतसंस्था चालवताना प्रशिक्षित कर्मचाऱ्यांची उणीव भासते, त्यामुळं पतसंस्था कामकाजाचा कॉलेजच्या अभ्यासक्रमात समावेश व्हावा, यासाठी जिल्हा उपनिबंधकांनी पुढाकार घ्यावा अशी विनंती श्रीशैल बनशेट्टी यांनी यावेळी केली.
मध्ये जे कामकाज चालतं त्या कामकाजाचा एक किंवा दोन वर्षाचा अभ्यासक्रम तयार होऊन तो अभ्यासक्रम कॉलेजेसमध्ये लीगली विद्यापीठाकडून तो अभ्यासक्रम कॉलेजेसमध्ये शिकवला जावा की जेणेकरून अकरावी बारावी करून बाहेर पडलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला, प्रत्येक कॉमर्सच्या किंवा आर्ट्सच्या विद्यार्थ्याला किंवा सायन्स किंवा काही आणखीन इंजिनिअरिंग करणाऱ्या जरी विद्यार्थ्याला वाटलं की बाबा मला पतसंस्थेचा सुद्धा एक विषय हा पतसंस्था किंवा बँकिंग किंवा वित्तीय व्यवसाय हा एक विषय मला घ्यायचा आहे आणि त्याच्यासाठी ते सुद्धा मी ऐच्छिक विषय घेऊन मी ते करू इच्छितो आहे, असं जर असं जरी त्याला वाटत असेल तरी ते घेता यावं, अशा पद्धतीनं शासन शासनाकडून काही प्रयत्न व्हावे त्याच्यासाठी आम्ही भरपूर प्रयत्न केले आणि पतसंस्था प्रदेशाच्या माध्यमातून आम्ही एक अभ्यासक्रमाचा एक मसुदा सुद्धा तयार केला होता. माझी आज साहेब तुम्हाला आवर्जून एवढी विनंती आणि कळकळीची विनंती असणार आहे की या सगळ्या गोष्टींपेक्षा आपण एक प्रशासकीय अधिकारी म्हणून यासाठी काय पुढाकार घ्याल आणि पुढाकार घेऊन हे दोन वर्षाचं कसल्याही परिस्थितीत दोन वर्षाचं जे अभ्यासक्रम आहे ते अकरावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना दिलं गेलं पाहिजे, याच्यासाठी आपल्याकडून काय.
दरम्यान जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड यांनी पतसंस्था चालकांनी फक्त ठेवींकडे लक्ष न देता कर्जवसुलीकडे कटाक्षानं लक्ष द्यावं असं सांगितलं.
तुमचं अकाउंट, तुमच्या बँकेचा चांगला अभ्यास आहे. पहिला डीबीआर असेल कदाचित की जो आल्यानंतर पहिल्यांदा विचारतो, सगळ्या बँकेत विचारतो एस आर ओला. त्यामुळे एस आर ओ केबिनमध्ये येताना खूप विचार करून येतात. माझ्या केबिनमध्ये ज्यावेळेस सर ह्याच्यासाठी येतात अपसेटसाठी, खूप विचार करतात की काय साहेब विचारेल म्हणून. सगळ्या गोष्टी विचारल्या जातात, तुम्ही हे केलं का, तुम्ही ते केलं का. कारण काय माहिती आहे का, तुम्हाला अकाउंट स्टेटमेंट वाचता आलं पाहिजे.
तुमच्या बँकेचं प्रत्येक गोष्ट तुम्हाला माहीत पाहिजे. बरेचसे लोक काय होतं की अकाउंट स्टेटमेंट वरतीच सगळ्या गोष्टी आहेत. तुम्हाला एकशे एक दिलं जातं, ते अकाउंट स्टेटमेंट वचन चिठ्ठीच्या बेसवरती दिलं जातं. तुमची वचन चिठ्ठी किती दिवस चालते, काय चालते, अकाउंट स्टेटमेंट कसं असतं, एन पी ए कधी होतो, याही गोष्टी तुम्हाला माहीत पाहिजेत. याही बऱ्याचशा लोकांना माहीत. सी सी तर बऱ्याचशा लोकांना प्रॉब्लेम क्रिएट करतो.
यावेळी प्रकाश जाधव यांनी पतसंस्था कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केलं. याप्रसंगी विविध पतसंस्थांचे संचालक आणि कर्मचारी उपस्थित होते.